कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात राहील, पण प्रत्येक जण अनुभव मात्र देत गेला.
अनजान था, लगी चोट ऐसी मेरे भोले दिल।
कसं आहे मित्रांनो, कोण टिकून गेलं, कोण चुकून गेलं, कोण फसवून गेलं तर कोणी आधार दिला. येणारा येत राहील, जाणारा जात.